नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात आणि आज अजितदादा पवारांच्या विरोधात ते तोफ डाकत आहेत. तेव्हा विधानसभेचे विरोधी पक्ष नेते पद मिळाले नाही म्हणून आणि आता महायुतीच्या नव्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळालं नाही म्हणून ते आक्रोश करीत आहेत. डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नागपूर येथे राज्य मंत्रिमंडळाचं हिवाळी अधिवेशन चालू होते. तेव्हा काँग्रेसचे सरकार होते. अविभाजित शिवसेनेचे नेते मनोहर जोशी यांची विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून शिवसेने प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निवड केली. हेच नेमके छगन भुजबळांचे दुखणे होते. त्यांची मानसिकता व अस्वस्थता शरद पवार यांनी नेमकी हरवली व त्यांना शिवसेनेतून बाहेर येण्याचा मार्ग दाखवला. शिवसेनेत आक्रमक काम करूनही आपल्या मनासारखं होत नाही आणि दुसरीकडे शरद पवारांसारखा दिवंग दिग्गज नेते आपल्या पाठीशी उभा आहे ही भावना भुजबळांमध्ये तीव्र बळकावली होती. त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या विरोधात बंडाचा झेंडा फडकवला तेव्हा शिवसेनेचा मुंबईत जबरदस्त दबदबा होता. शिवसेना प्रमुखांना आव्हान देणं सोपे नाही. शिवसैनिकांचा रोष काय असतो हे भुजबळांना चांगले ठाऊक होते. पक्षाच्या अठरा आमदारांना आपल्या बंडात बरोबर घेण्याची त्यांची तयारी झाली. नंतर प्रत्यक्षात बारा आमदार आले. सभागृहात भुजबळ हे त्यांच्या साथीदार आमदारांसह अचानक बेपत्ता झाले. ते सर्व कुठे गेले याचा शोधाशोध सुरू होता. त्यांच्या बंडाने शिवसेना प्रमुखांना जाम भडकले. त्या बंडखोर आमदारांनी नागपूरजवळ असलेल्या पाटबंधारे विभागाच्या अतिथीगृहात व्यवस्था होती. तिथे कडक बंदोबस्त पोलिसांचा ठेवण्यात आला होता. तिथे कोणीही पोहोचू शकणार नाही अशी दक्षता घेण्यात आली होती. तसेच भुजबळांसह सर्व अस्वस्थ होते. शिवसेनेत बंड करून आणि शिवसेना प्रमुखांना आव्हान देऊन मुंबईत रवाना ते झाले हे एवढं सोपं नव्हतं, हेही छगन भुजबळ यांना चांगलंच ठाऊक होतं. त्याचबरोबर तेवीस वर्षांनंतर बारा आमदार बरोबर होते. आज भुजबळांच्या बरोबर कोण आहे? वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी लढण्याची त्यांची उर्मी असली तरी ते कोणाविरोधात लढणार? सत्तेला साथ मारून ते बाहेर जातील का? एक है तो सेफ है अशी घोषणा ते करत आहेत. भाजपाच्या जवळ जाऊ इच्छितात. त्या भाजपाने त्यांच्यावर ढगभर भ्रष्टाचाराचे आरोप केले. तो पक्ष त्यांना जवळ करील का? समाजातील नव्हे तर स्वतःला मंत्रिपद मिळाले नाही म्हणून ते टोह फडकू शकतो का, असंही बोलले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.